आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी कोंढवा पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे हद्दीमध्ये वाढलेल्या चोरीच्या घटनांच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करत होते. पोलीस अंमलदार सूरज शुक्ला, शाहिद शेख व लक्ष्मण होळकर हे इस्कॉन चौक ते गोकुळनगर या भागात पेट्रोलिंग करता आले असता दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास गोकुळनगरकडे जाणाऱ्या रोडवर पोलीस अंमलदार सूरज शुक्ला यांना एक तीन चाकी पॅगो टेम्पो गाडी क्रमांक MH 14 JP 1353 ही संशयितरित्या मिळून आली. त्यांनी सदरची तीन चाकी पॅगो गाडी रोडच्या कडेला थांबून त्यामधील चालकास त्याचं नाव, पत्ता विचारले. त्यानं त्याचं नाव अरबाज नजीर सय्यद, वयवर्ष 26, राहणार गल्ली नंबर 17, सय्यदनगर, हडपसर, पुणे असे असल्याचे सांगितले. तेव्हा त्या सदर गाडीमध्ये काय आहे याबाबत विचारणा केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे त्यास पोलीस स्टेशन इथं आणून सदर गाडीची तपासणी केली तेव्हा सदर पॅगो टेम्पो गाडीमध्ये कॅन्डमध्ये गावठी हातभट्टीची दारू असल्याचं दिसले. लागलीच ड्युटी ऑफिसर महिला पोलीस उपनिरीक्षक स्नेहल जाधव यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर व पोलीस निरीक्षक गुन्हे मानसिंग पाटील यांना कळवले. वरिष्ठांनी कारवाईबाबत आदेश दिल्याने त्यांच्या आदेशाप्रमाणे सदर पँगो टेम्पो गाडीची तपासणी केली तेव्हा त्यामध्ये 98,525 रुपये किमतीची देशी हातभट्टीची तयार दारूचे 19 कॅन्ड दिसले. एका कॅन्डमध्ये 35 लिटर दारू अशी एकूण 665 लिटर दारू तसेच 2 लाख रुपये किमतीची तीन चाकी पॅगो टेम्पो असा एकूण 2,98,525 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदर मुद्देमाल आरोपीच्या ताब्यातून जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे मानसिंग पाटील मार्गदर्शन व यांच्या सूचनांप्रमाणे कोंढवा पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, महिला पोलीस उपनिरीक्षक स्नेहल जाधव, पोलीस हवालदार सतीश चव्हाण यांच्या पथकानं केली.